तो व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी ही दुसरा पार्ट टाकत आहे व्हिडिओचा. तर राहिला प्रश्न पोलीस स्टेशनचा, तर मी ते सांगितलंच. कसं असतं, मी कायद्याला धरून चालणारी आहे आणि पोलिसांनी मला बोलवलं बी तर मी इज्जत करणारीच आहे, मी कायदेशीरच प्रश्न देणारी आहे. त्यामुळं आणि मला भ्यायची गरजच नाही, कारण मला स्वतःत एक आत्मविश्वास असतो. जोपर्यंत माझा स्वतःचा आत्मविश्वास माझ्यावर नाही तोपर्यंत मी कुठलेच पाऊल उचलत नाही. तर माझ्यात एक आत्मविश्वास असतो की बाबा मी काही चुकीचं केलं नाही. जेव्हा जोपर्यंत माझं आतलं अंतर्मन सांगत नाही की तू चुकीची आहेस तोपर्यंत मी खरं, कारण आपण समाजाच्या नजरेत आपण कसे आहोत ह्याच्यापेक्षा माझं एक महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्या नजरेत मी कशी आहे. कारण मी कशी आहे ही समाजापेक्षा मला स्वतःला चांगलं माहीत असतं. मी काय चुका केल्यात हे समाजापेक्षा मला माहिती असतं आणि मी काय योग्य केलं हे समाजापेक्षा माझ्या मनाला माहीत असतं. सगळे खोटं बोलू शकतात पण आपलं स्वतःचं मन कधी खोटं नाही बोलत. आणि मग वानखेडेच्या फोनचाच विषय आहे बरं का. तर मग आमचं फोनवर जे जे बोलणं झालं तर त्या फोनवर बोलणं होत असताना त्यांनी सांगितलं आणि मी जे तुम्हाला म्हटलं की डेक डेक्कन पोलीस स्टेशनला मी अर्ज देणारच आहे. तर तो अर्ज ह्याच्यासाठी देणार आहे की मी म्हणजे तिच्यावर केस वगैरे नाही, केस वगैरे नाही, तर फोनवर जे इमोशनल ब्लॅकमेल म्हणतात त्याला, इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर उद्या चालून मी पुढं फसलं नाही पाहिजे त्याच्यात, त्यामुळं मी अर्ज देणार आहे त्यांच्या म्हणजे पोलिसांकडे मी ती रेकॉर्डिंग पण देणारच आहे. कारण माझा एक स्वभाव, मी काय म्हणलं की मी आरशासारखी नितळ आहे. आता वानखेडे बाईंचं असं म्हणणं आलं होतं की मी त्यांना कॉल करून ह्या सगळ्या चौकशा करायला पाहिजे होत्या. तर फोनचा विषय खूप डेंजर असतो, त्यामुळं मी डायरेक्ट फोन करून फोनवर कुठल्याही गोष्टी मी बोलत नाही, मुळातमध्ये बोलतच नाही. आणि मी जेव्हा जेव्हा फोन कुणालाही केला तरी माझ्या फोनचं रेकॉर्डिंग चालू असतं. मग तो विषय असा आहे, तर मी त्याच्यासाठीच हे करणार आहे की अर्ज देणार आहे की इमोशनल ब्लॅकमेल. तर इमोशनल ब्लॅकमेल म्हणजे काय, तर तुम्हाला सांगते, ज्या वेळेला मी फोनवर बोलत होते त्यावेळेला वानखेडेचं असं म्हणणं आलं की आम्ही त्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतोय, आम्ही त्यांना डिप्रेशनमध्ये टाकतोय, त्यांच्यावर वाईट म्हणजे त्यांच्या पर्सनल गोष्टीचं बोलून किंवा त्यां तुमच्यावर तुमच्याकडं कुठले पुरावे आहेत का. तर मी स्वतःच सांगते माझ्याकडं कुठलेच पुरावे नाहीत. आता त्या घड्याळाचे फोटो टाकले ती पण सोशल मीडियावर संजीवनी राणेनं टाकलेले आहेत, तर ती पुरावे जे आहेत ते संजीवनी राणेकडं असतील किंवा नसतील मला माहीत नाही. तर मग ह्यांनी आत्ता काय, तर त्यांचं म्हणणं असं आलं की तुम्ही माझ्यावर बोलून मला हे करताय की खच्चीकरण करताय आणि तुम्ही मला डिप्रेशनमध्ये टाकताय आणि तुमच्यामुळं म्हणजे आमच्यामुळं मी स्वतः पण विष पिणार आणि माझ्या पुरींला पण पुरींला मी मागं कशाला ठेवू, ह्या प्रकारचं ह्या प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेल मला फोनवर केलं गेलं आणि मी ह्याच्याविषयी अर्ज देणार. आणि तो अर्ज देण्याचे एक कारण, मी पोलिसाला फक्त हेच सांगणार की त्यांच्या पर्सनल लाईफविषयी आमचं काही घेणं देणं नाही. आम्ही त्यांच्या घरच्याविषयी त्यांना ब्लॅकमेल किंवा आम्ही त्यांना डिप्रेशनमध्ये टाकायचा संबंध येत नाही. डिप्रेशनमध्ये टाकणं कशाला म्हणतात, तुम्हाला एक गंमत सांगते. डिप्रेशनमध्ये टाकणं कशाला म्हणतात की एखादा व्यक्ती जर सुखानं संसार करत असेल, त्यांच्या त्यांच्या कुटुंबाविषयी सगळं ही करत असेल, तर त्याला विनाकारण आपण टोर्चर करणे, त्रास करणे किंवा इतर कुठल्या गोष्टीवरून त्यांना ब्लॅकमेल करणे, ह्याला म्हणतात डिप्रेशनमध्ये टाकलं. तर मी अशी कुठलीही गोष्ट केलेली नाही. कारण हिनं संगीता वानखेडेनं जर जरांगे पाटलाला घाण शिव्या द्यायच्या बंद केल्या, त्यांच्याविषयी घाण बोलायचं बंद केलं, तर मी त्यांना त्याच प्रकारे उत्तरं द्यायचं बंदच करणार. त्यामुळं हा त्यांना मी म्हणजे त्यांना डिप्रेशनमध्ये टाकणं ही होतच नाही, कारण सुरुवात त्या करतात. शरद पवार साहेबांना वाकडं तोंड्या असं तसं घाणघाण बोलणे, परत जरांगे पाटलांना व काय बाथरूममध्ये जाऊन किलो किलो मटणं खातंय, सूप पितंय, तुम्ही मराठा समाजाच्या लोकांना धुवा, तुम्ही त्याच्या पोराचे त्या पोर त्याच्या पोराची तुम्ही गांड बी धुवा, ही मराठा समाजाविषयी बोलणं. मग ही गोष्टीची सुरुवात जर वानखेडेबाई करत असेल आणि मी जर तिला तिच्याच भाषेत उत्तर देत असेल तर त्याला आपण पुढच्याला डिप्रेशनमध्ये टाकणं म्हणतच नाही. आणि हेच मी पोलीस स्टेशनला जाऊन सिद्ध करणार आहे. त्याच्यासाठी मला थोडं जायचं आहे. कारण डिप्रेशनमध्ये कधी म्हण म्हणलं जातं की बाबा तिनं वैचारिकरित्या जर जरांगे पाटलांवर बोलत असताना तिला ब्लॅकमेल करणं, तुला हानीन मारीन म्हणणं किंवा तिला एक घाणेरड्या पद्धतीनं बोलणं किंवा तिच्या कुटुंबातल्या कुटुंबातल्या गोष्टीत नाक घालून तिला घाणेरड्या प्रकारात बोलणं, ब्लॅकमेल करणं किंवा मला एवढे एवढे पैसे दे, मी असं करते म्हणणं, ह्याला म्हणायचं समोरच्याला डिप्रेशनमध्ये टाकणं. पण जर समोरचा व्यक्ती स्वतःहूनच एखाद्या नेत्यावर, एखाद्या म्हणजे मोठ्या संघर्ष योद्धेवर म्हणा, एखाद्या नेत्यावर, एखाद्या प्रतिष्ठित माणसावर घाणेरड्या प्रकारची शिवीगाळ करून घाणेरड्या प्रकारची टीका करत असेल आणि त्याला जर आपण फक्त प्रतिउत्तर देत असो तर ह्याला डिप्रेशन किंवा अन्याय ह्याला म्हणत नाहीत, ह्याला म्हणत नाहीत. ही कुठल्याच कायद्यात बसत नाही. मी फक्त प्रतिउत्तर देते बरं का, फक्त आणि फक्त प्रतिउत्तर. की ती ज्या वेळेला जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलती त्याचं प्रतिउत्तर फक्त मी देते. त्यामुळं मला हे फक्त पोलीस स्टेशनला जाऊन सांगायचंय, व्हिडिओ दाखवायचे की साहेब हिचा असा असा व्हिडिओ आला, त्यावर मी फक्त प्रतिउत्तर दिलं, मग ह्याला डिप्रेशन म्हणतात का? म्हणजे पुढे जाऊन जर कुठली घटना घडली तर त्याच्यामध्ये आपण शेप असणं गरजेचं आहे म्हणून मी अर्ज देणार आहे की बाबा पुढं घडलं तर मी हे सांगू शकते, बघा मी त्या पोलीस स्टेशनला असा असा अर्ज दिलता. आणि आता ही म्हणजे इतके घाण शब्द की त्याला अंडरपॅन्टी पण घालायला नव्हत्या, इतरांनी चड्ड्या दिल्या. म्हणजे जरांगे पाटलांच्या पर्सनल लाईफवर सुद्धा त्याच्या बायकोकडं फोन, त्या हजाराच्या साड्या घालती, तिचं पोरगं इकडं फिरतं किंवा नको त्या घाण शब्दात बोलल्यानंतर मी त्याला फक्त प्रतिउत्तर दिलं, ह्याला डिप्रेशन. मग उलट हिनं जरांगे पाटलांना डिप्रेशनमध्ये टाकायली, मी हे सिद्ध करू शकते. शरद पवारांना डिप्रेशनमध्ये हिनं टाकायली, कारण जरांगे पाटील हिच्यावर कधीच बोलत नाहीत, तरी पण हिनं जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलती, आरोप करती. शरद पवार साहेब हिच्यावर कधीच बोलत नाहीत, तरी पण हिनं शरद पवार साहेबांना घाणेरड्या भाषेत बोलती, आरोप करती. म्हणजे हिनं त्यांना डिप्रेशनमध्ये टाकायली, हे मी तेही दाखवणार तिथं. म्हणजे फक्त मी माझी बाजू कायदेनुसार शेप करण्यासाठी आज जाणार आहे, बाकी विषय काही नाही. मी केस वगैरे नाही, तर माझी बाजू कायदेनुसार मी शेप करणार आहे. कारण तिने जे आत्महत्या करायच्या धमक्या दिल्या ना की मी स्वतः पण आत बघा सकाळपर्यंत काय होईल, मी स्वतः विष पिते, माझ्या पोरींना पाजते का, तर तुम्ही लोक मला प्रवृत्त करताय आत्महत्याला. तर आम्ही लोक प्रवृत्त नाही करत, उलट तूच जरांगे पाटलांना शरद पवारांना प्रवृत्त करत आहेस. कारण मी प्रत्येक गोष्टीवर मी तुझं रेकॉर्डिंग रात्री दहा वेळा ऐकलं आणि त्याच्यावर विचार करत होते की काय सत्यता आहे आणि काय खोटं आहे, दहा दहा वेळा. आणि आत्ता जो माझा पुढचा किती वाजलेत आता, ठीक आहे, नाही बाकी बाहेरचं राऊंड करावा लागतो ना मला. आणि मग विश त्यासाठी फक्त मी अर्ज देऊन येणार आहे, रेकॉर्डिंग ऐकवणार आहे. कारण मी रेकॉर्डिंगमध्ये पण एकदम सभ्य भाषेतच सांगितलेलं आहे. मी कुठंच म्हणजे आणि मला ते चुकीचं बोलताच येत नाही. मी तिथं पण हेच सांगितलं, आम्हाला तुमचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही जरांगे पाटलांवर अवश्य विचार मांडा, वैचारिकरित्या मांडा. जरांगे पाटील तुम्हाला वाटतंय चुकीचे आहेत तर तुम्ही ते कसे चुकीचे आहेत ही सभ्य भाषेत मांडा, पण तुमची भाषा चुकीची आहे, तुमच्याच भाषेत आम्ही तुम्हाला उत्तरं देतो, म्हणून आम्ही तुम्हाला डिप्रेशन, तुम्हाला खरंच एवढा ताणतणाव येतो, डिप्रेशन येतो ना, तर नका बोलू ना मग तुम्ही वाईट शब्दात. अरे साधी काय येड्याचा बाजार आहे. तुम्हाला खरंच ताणतणाव येतो ना, तुम्हाला डिप्रेशन येईल, मग तुम्ही एवढं आत्महत्या करण्यापासून विचार करायला, तुम्ही तुमच्या पुरीला मारण्याचा विचार करताय, ह्यामुळं तुमच्यावर केस पण दाखल होऊ शकते बरं का. एक निष्पाप जीवाला तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मारताय, धमक्या देताय मारण्याच्या. आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. निष्पाप जीवाला तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मारण्याच्या धमक्या देताय, ह्याचं रेकॉर्डिंग आहे की मी माझ्या पुरींला पण औषध घालून मारण. कशासाठी? तुम्हाला ना पर्सनल लाईफमध्ये कुणी ब्लॅकमेल केलेलं नाही, पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला कुणी म्हणजे मी तर नाही वैयक्तिक, तुम्हाला फक्त माझा विषय आहे जरांगे पाटलांवर घाणेरडे शब्दात बोलणे, शरद पवार साहेबांवर घाणेरडे शब्द, म्हणजे अनेक प्रतिष्ठित नेते आहेत, अनेक, तुम्ही प्रत्येकावर घाणेरडे शब्दात बोलताय. माझा पॉईंट ऑफ तोच आहे, त्यामुळे मी तुम्हाला कुठंच ना ब्लॅकमेल केलेला आहे ना तुम्हाला मी कुठं परेशान केलेलं आहे. मी फक्त आणि फक्त तुम्ही जे व्हिडिओ बनवताय त्याचे उत्तरं दिलेत, त्यामुळं आम्ही तुम्हाला डिप्रेशनमध्ये नाही टाकलेलं. तर तुम्ही पब्लिकला तर डिप्रेशनमध्ये टाकताय, पण ह्या पुढाऱ्याला नेत्याला त्यांच्यावर अपशब्दात बोलून, त्यांच्यावर नको ते आरोप करून तुम्ही डिप्रेशनमध्ये टाकत आहेत. आणि हे फक्त मला तिथं जाऊन सिद्ध करायचं आहे. तसं तर मी रेकॉर्डिंग जाधव साहेबांना पाठवलेलीच आहे. त्यामध्ये ती म्हणले तुमचं काहीच चुकीचं नाही, समोरचा व्यक्तीच बघा कसा बोलतो धमक्या देऊन वगैरे. आमचं झालं रात्री चर्चा, पण मग त्यांनीच मला राय दिली, एक अर्ज द्या म्हणले आणि तिथं रेकॉर्डिंग असू देत चौकीमध्ये, म्हणजे पुढं प्रॉब्लेम येणार नाहीत, म्हणून मी तिथं रेकॉर्डिंग द्यायला वाटलं तर मी चौकीमध्ये जर पोलिसांनी परवानगी दिली तिथल्या, कारण आपल्याला परवानगीशिवाय मी काय म्हणलं की मी कायद्याच्या चौकटीत राहून करते. जर पोलिसांशी मी गप बोलत असताना परवानगी दिली तर मी त्याचं म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ काढूनच टाकेल, पण परवानगी नाही दिली तर मग नाही टाकू शकत, कारण आपल्याला सगळं कायद्यात राहून करायचं असते. आणि माझा तो स्वभाव आहे, मी वायफळ बडबड करत नाही. काय म्हणतात ना, अनंत वाचाळे बरळती बरळी तया कैसे पावे काहीतरी हरी, काहीतरी आहे आपण कारण साधू संत नाही, तया कैसे दयाळ पावे हरी, असं काहीतरी आहे. तर फालतूची बडबड करायची मला सवय नाही. मी मुद्देसूद मोजकच बोलणारी आणि कायद्याला धरून चालणारी आणि कायद्याच्या चौकटीत राहून सगळं करणारी. म्हणून जे मी माझ्याकडलं रात्रीचं रेकॉर्डिंग आहे त्या रेकॉर्डिंगमध्ये मला ब्लॅकमेल केल्याचं की मी आत्महत्या करेन, आणि ती ब्लॅकमेल कशासाठी, तर मी जरांगे पाटलांचे विषय मांडत राहते त्यासाठी. तर मी ते आज करेल, बघू आता पुढं काय होते, आगे आगे देखो होता है क्या. आणि आत्ता विषय मला पुढचा थोडा महत्त्वाचाच घ्यायचा आहे, तो म्हणजे संजीवनी राणे आणि त्यांच्यातल्या थोडा ह्याचा. आता आपल्याला कुणाच्या पर्सनल ह्याच्यात पडायचं नाही, पण तिथं थोडं माझं नाव जोडलं गेलं का तर मी संजीवनी राणेला सपोर्ट करते असं वाटतं सं संगीता वानखेडेला. पण मी सपोर्ट करायला एवढी मोठी नाही, कुणाला सपोर्ट करणे इतकी मी मोठी नाही. पहिलं बी सांगितलं मी, आत्ता पण सांगते की मला कुणाला सपोर्ट करायचा नाही, माझा पॉईंटच आहे जरांगे पाटील, तिथंच विषय संपतो.